तीच भाकरी वशी खाऊन चला,
रामकृष्ण हरी. बघताय, नमस्कार मित्रांनो, आम्ही भाकरी वाजते चुलीवर.
पाणी प्यायला वशी वशी खाऊन चला.
हो, खाऊन जाऊ.
दुपारच्या टाकून ठेवता.
भाकर टाकते इथं चुलीजवळ. आमची चूल इकडं बाहेर साईडला आम्ही ठेवली आणि आज पण ते धुरामुळे काळं होतं ना सगळं, म्हणून.
पप्पातलं पण अंगावर पाणी घ्यायला सांगता. व्यवस्थित तुकडा खाऊ तर काय नुसता हाला.
भाकरी वाजते मम्मी. येऊ का भाकरी?
कुकरमध्ये भाजी बघ घातली घे आणि खा भाकरी आणली जशी.
हो, तांदळाची आहे ना मम्मी आपली, कशी जाड आहे बघा.
हो, ते रात्रीची पण गरम करून देतात.
आणलं नको, हात हात खराब आहे. येतो घ्या, हा घेऊन येतो भाजी.
जा
भाकरी खाय सांगते सकाळीच मम्मी.
आईला एक नाही, जा हात धु जा, भाकरी घेऊन चल.
हो येतो. भाजी आजची
खाली गेले का इथं कौलात नको घालतो काय म्हणते?
नाही कौलं म्हणतात ते सुकत नको घालू, कशाला पसारा करून ठेवायचा.
जरा गरम कर, गॅस चालू कर,
पप्पाच म्हणतात नको म्हणा भाकरी.
मला यायला टाइम लागलं.
एक काम कर, खाली घे.
हो मी कुठं काय म्हणताय, नाही ते म्हणतात आंघोळ नाही करत,
मला ते ती वाघ पडली की मग
तुम्ही खाऊन याल मग भाकरी.
हा खा हिला घेऊन तो दूध काढीन. कसं काय करते ती?
हो. हो
चिडचिड करतात हो. त्याने पोटात काय नसलं की दुपारचं
नाना सांगते खाली चला, तो टाका उडवून मरू दे.
हो हो ते
कापायचा व्हायचा आहे हो. कावला भर आहे, किती आहे आता, दोन कौलं होईल.
म्हणजे भाजी तिकडे भाकरी भाजलेली आहे चुलीवरची. घाम किती आलाय, पुस घाम पुस, आगे पदर पुस.
काय करू, घाम येईल नाही तर.
हो, भाकरी खायला या. सकाळच आठ वाजता भाकरी खातोय, शेतावर जायचं म्हणून.
आता बाजूवर पाणी पियायला ती.
तिचा काल दिवसभर पोटच दुखत होता म्हणून ते हमरलं.
नमस्कार मित्रांनो, शेतात आलेलो आहे आणि जवळजवळ संपूर्ण संपलेलं आहे आता भात कापून. फक्त आता फक्त आजी तेवढा राहिला आहे, तो झाला. नाना आले पेंडे घेऊन तिकडून. हा भात कापून संपलेला आहे सर्व. आता हा घेऊन जायचा आहे घरी वरती. सावकाश. एक कौलं सुकत घालायचं अजून. ही लास्टची कापणी आहे या वर्षीची, लास्ट कापणी संपला. मग आई तुझं वय किती आहे ग?
पासष्टच्या पुढे, पासष्ट दोन.
हां, सदुसष्ट वय आहेच आमच्या, जवळजवळ सदुसष्ट. कशी कामं करते अजून पण. पुणेचा बाबा आमचं पंच्याहत्तर वर्षाचं आहे, तरी पण वर झाडाच्या टेकरी चढून साया तोडतात. <laughs>
आता नाही त्यांना झोपायचं.
नाही करतात,
आणि दुपासनं नाही थकले.
करतील ते. आता जरासं आजारी आहेत म्हणून. संपला हवा, लास्ट हवा. आणि पेंडा आणले नाहीत, कापूनच आणलं वाटतं डायरेक्ट.
हो, कापूनच आणलं.
बेस्ट.
गाय खाते ना शेंड्या, शेंड्या मग गाय खाते.
हा चला आता बांधायचं आहे, आधी सुकट टाकू.
एवढं लांबडा म्हटलं कशाला नेऊ वजा.
वाजा हो. आकडी कोयती, आकडी आणि इला लावून पप्पा आलेले आहेत. बघा आता हा भात वर न्यायचा आहे, कापून झालेला आहे सर्व. हा भारी. आता हा भात आम्ही वर आणतोय. हो, ओला भात आहे, इथं सुकट टाकलेले. आणि मग हा इथला सुकट झाल्यानंतर तो इथं घरी नेऊ. इथं घर जवळ आहे, पण तिकडून खालून आणायला दम लागतो. <laughs>
दम लागतो. सरळ घाल ना कडा.
घाम
एवढा असा वारीचा गोला आला.
झाला, बार पडली गाय आली.
सरळ घाल पप्पा, म्हणजे जागा अडवत नाही.
वा, आता तीन गाई आहेत गेलेल्या.
हा का जागा आपला
नामकरण करायची तो वासरांची.
सरळ का सरळ घालत नाही.
अरे शेतातली अशी गाणी म्हण,
हा
शेतातली अशी गाणी म्हण. मम्मी बोल, मम्मी बोल, शेतातली चार गाणी म्हण.
लावणी येते मुलं गाणे म्हटलेले.
भात लावून ये ना
भात लावून मग बोल दोन गाणी.
आहे ते विश्राम धाडू गाणं म्हणायचं ना हा किरव्यांचा करबला.
बोल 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 की व्हिडिओ चालू आहे, लोक ऐकतायत, आपले सबस्क्रायबर बघतायत.
काय हसतील म्हणते काय आता या टायमाला.
अगं मग किरण रात्री जातोच ना.
ते नाही मला गाणी म्हणतो ना काय म्हणत.
बोल. हां ती जावायला लाजते. गणपती म्हणली हवी तेवढी,
त्यांना कशाला त्यांना काय येते दगडी.
यांना काय येतोय दगडी.
आपण गाणं म्हणतो तर एक शब्द घेतला, एक शब्द त्यातला, एक ह्याला इकडली, एक ह्याला तिकडली.
<laughs> असं वातावरण भात कापणीचा. ही नुसती खाज. <laughs>
आणि लय होता माती काय बघा रात्री किती माझ्या बुवांचा भात पाडला होता काय.
आह.
तरी बंदावी पाहिजे. हो.
ह्या त्याला म्हणतात आमच्या गावाकडचा रिअल जेवण, कोकणातला कसा जेवण आहे बघा.
एक ताट त्यांना त्याला पुढं कर, एक त्याला कमी बाजार होईल, कमी बाजार होईल.
मी बसली जेवायला. दह्याच्या वाट्या कशा भरते बघा. कढी, ही कढी आहे ही, आणि तो भात. भाजी कसली आज? चण्याच्या डाळीची.
बा कुठं आहे बा?
दही खाऊ झोम आप, दही हवा तेवढा खावाच. सोनू ये मामा आले. सोनू कुडाल शेट.